Chandrapur तालुक्यातील धानोरा येथील वर्धा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे धानोरा गडचांदूर भोयगाव मार्ग बंद करण्यात आला आहे. वर्धा नदीला पूर आल्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे आणि पाणी पुलावरून वाहत आहे. यामुळे धानोरा, गडचांदूर आणि भोयगाव या भागांना जोडणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सध्या या भागातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन घुग्घुस सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन तायवाडे व वाहतूक पोलीस यांनी केली आहे. गडचांदूरला औद्योगिक कारखाने असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. शेतकरी बांधवांचे शेतपिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी हा पुलाचा मार्ग सहा ते सात वेळा बंद झाला होता. यावर्षी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास बंद झाला. नागरिकांकडून आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून नवीन पूल बनवण्याची मागणी होत आहे.
सततच्या पावसामुळं काल रात्री वर्धा नदीला पूर आला असून धानोरा गडचांदूर हा मार्ग बंद झालेला आहे. परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त, चोख व्यवस्था ठेवून नदी शेजारील गावांना पुराच्या सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. हा पूल दर पावसाळ्यात कमीत कमी पाच ते सात वेळा बंद होतो. प्रशासनाला अशी विनंती आहे की या पुलाची उंची वाढवावी किंवा या ठिकाणी नवीन पूल निर्माण करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना दरवर्षी पीकबुडीचा जो त्रास होत आहे, नागरिकांना जो त्रास होत आहे, औद्योगिक हा मार्ग आहे, त्यामुळं मोठे मोठे वाहनांची या ठिकाणी पाच पाच सहा सात दिवस त्या ठिकाणी ट्रक वाहकांना, ट्रक चालकांना त्या ठिकाणी उभं राहावं लागतं, अनेकांना त्रास होत आहे. तरी या पुलाची उंची वाढवावी अशी शासनाला विनंती आहे. धन्यवाद.